navneet rana ह्या हाय प्रोफाईल लढतींमध्ये त्यांची लढत गणली गेली होती. नवनीत राणांच्या पराभवाचा नेमका अर्थ कसा काढला जातोय?
सचिन, नवनीत राणांचा पराभव हा केवळ एकोणीस हजार मतांनी झाला आहे. मला याचंच आश्चर्य जास्त वाटतंय. मला असं वाटत होतं की त्यांचा जास्त फरकानं पराभव होईल. ज्या पद्धतीचं वातावरण हे अमरावती लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा क्षेत्रांमध्ये नवनीत राणांच्या विरोधात होतं, त्या मानानं शेवटच्या क्षणी देवेंद्र फडणवीस असतील किंवा चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा अमित शहांची सभा झाल्यानंतर भाजपचं युनिट तिथे नवनीत राणांसाठी कामी लागलं होतं, तरीसुद्धा एकोणीस हजार मतांनी पराभव झाला. याचा अर्थ असा आहे की navneet rana यांच्या विरोधात मोठी खतखत ही अमरावतीमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये होती. त्याचं कारण असं की ज्या पद्धतीनं हनुमान चालिसा, हिंदुत्वाचा विषय वेळोवेळी महाराष्ट्रातल्या सरकारला, जेव्हा ते महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा किंवा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधात गरळ ओकणे, आरोप करणे, कायम प्रसारमाध्यमांमध्ये राहण्यासाठी अट्टहास करणे, वेगवेगळी उलटसुलट विधानं करणे, दिल्लीपासून गल्लीपर्यंत टी व्हीचा कॅमेरावरच सतत अशी विधानं करत राहायचं, चर्चेत राहायचं, त्याचा एवढा अतिरेक झाला. त्या अतिरेकामुळे स्थानिक पातळीवरती त्यांच्या विरोधात रोष निर्माण झाला. एक प्रकारे तो जो अहंकार होता केवळ नवनीत राणांचाच नव्हता तर त्यांचे पती आमदार रवी राणा यांच्यातही तो दिसत होता. समोरच्याला कमी लेखणे, त्याच्या विरोधात वारंवार अशी वक्तव्य करायची की त्याच्या बातम्या झाल्यावरती पुन्हा मग मोदी शहांना श्रेय कसं जाईल, राज्यातले जे भाजपचे नेते आहेत देवेंद्र फडणवीस यांचा उदो उदो कसा होईल, ह्या ज्या गोष्टी होत्या यामधून त्यांची इमेज अशी झाली की ह्या सत्तेला चिटकलेल्या खासदार आहेत. आणि त्या जसं आज म्हणाल्या की मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला त्या अपक्ष म्हणून निवडून आल्या. काँग्रेस राष्ट्रवादीच्या कोट्यातनं राष्ट्रवादीची जी जागा होती ती नवनीत राणांना मिळाली. त्यांनी फक्त त्यामध्ये एक सुधारणा केली की दोन हजार चौदाला त्या घड्याळ चिन्हावरती उभ्या होत्या, दोन हजार एकोणीसला त्या पाना हे चिन्ह त्यांनी अपक्ष युवा स्वाभिमानचं म्हणून चिन्ह ते घेतलं होतं. त्यांचे पती आणि त्यांचा पक्ष होता युवा स्वाभिमान. आणि मग जेव्हा त्या निवडून आल्या त्यानंतर मात्र त्यांनी एन डी एला पाठिंबा दिला आणि नंतर नंतर त्या भाजपचा प्रत्येक अजेंडा आपल्या कामातून दाखवायला लागल्या आणि त्यावरती भाजपचे प्रवक्ते बोलण्याआधीच navneet rana किंवा त्यांचे पती रवी राणा हे बोलायचे आणि चर्चेत यायचे, बातम्यांमध्ये यायचे. एवढंच नाही तर प्रसारमाध्यमांना इतकी सवय लागली होती navneet rana आणि रवी राणांची की त्यांच्यासाठी फुल वेळ म्हणजे पूर्ण वेळ फुल टाईम रिपोर्टर्स त्यांच्या दाराशी, त्यांच्या मागे मागे हे राहायला लागले. अगदी नॅशनल चॅनलचे सुद्धा रिपोर्टर हे अमरावतीत ठाण मांडून बसायला लागले. ओबी व्हॅन्स गेल्यानंतर आता आपल्याला माहीत आहे की लाईव्ह युनिट्स सगळ्यांचे ते आलेले आहेत की पाठीवर टाकले की निघाले, तसे लाईव्ह युनिट्स, त्यानंतर फेसबुक लाईव्ह करणारी लोकं, तेव्हा navneet rana एक स्वतंत्र असं बीट टी व्ही मीडियासाठी तयार झालं. त्याचा जो अतिरेक झाला, त्यातनं जो अहंकार आला की समोरच्याला कमी लेखणं आणि समोर येणारच कोण आहे, कारण आता महायुती झालेली आहे, ही जागा भाजप म्हणेल तर भाजपलाच मिळणार आहे, भाजप आपल्यासाठी ती सोडवूनच घेते आहे, दुसरा कोणी उमेदवार नाहीच आहे, कारण अमरावती हा राखीव मतदारसंघ आहे, आपल्याशिवाय आहेच कोण आणि येऊन येऊन समोर येणार कोण, असा तो सगळा विषय झाला. आणि त्यामध्ये यशोमती ठाकूर ज्या काँग्रेसच्या तिथल्या लढाऊ नेते आहेत, आमदार आहेत, त्यांनी हुकमी एक्का काढला तो म्हणजे बळवंत वानखडे. असं म्हटलं जातं की बौद्ध किंवा नवबौद्ध उमेदवार हा अमरावती राखीव मतदारसंघात चालत नाही, बौद्ध तर मागासवर्गीय एस सी उमेदवार दिला तरच तो निवडून येऊ शकतो. navneet rana यांच्याकडं मोची जातीचं प्रमाणपत्र पंजाबमधलं त्यांच्या वडिलाच्या अनुषंगानं आहे, ते खोटं आहे असा निर्णय मुंबई हायकोर्टानं दिला. त्याला चॅलेंज केलं गेलं सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टानं बराच काळ तो खटला प्रलंबित राहिला, त्यानंतर निर्णय आला, त्यामध्ये navneet rana यांच्या बाजूने तो कौल गेला. पण स्थानिक पातळीवरती जात कोण कोणत्या जातीचा आहे हे चांगलं माहिती असतं, कोण कोणत्या जातीचा आहे त्याला ती जात लपवता येत नाही आणि कोणाला जात चोरताही येत नाही, स्थानिक पातळीवरती ते माहिती असतं. आणि हाच विषय नवनीत राणांच्या बाबतीत झाला. त्यांनी कितीही प्रयत्न हा हिंदुत्व किंवा हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला, का तर जात लपवण्यासाठी, जातीचा विषय हा चर्चेत येऊ नये किंवा प्रचारात आपल्या विरोधात जाऊ नये यासाठी तो प्रयत्न केला आणि त्याचाच परिणाम म्हणून कमी फरकानं पराजय झालेला आहे. मला असं वाटत होतं की ही राखीव रिझर्व्ह कॉन्स्टिट्युएन्सी आहे, राखीव मतदारसंघ आहे आणि बळवंत वानखडे हे दर्यापूरचे विद्यमान आमदार होते, आता राजीनामा दिला त्यांनी, ते खासदार म्हणून निवडून आले नवनीत राणांच्या विरोधात, ते सक्षम उमेदवार होते. काँग्रेसनं मोठी फौज तिथं उभी केली, मोठी मोर्चे बांधणी केली, पण तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, अमित शहा असतील, अगदी ओम बिर्ला जे लोकसभेचे अध्यक्ष आहेत ते असतील किंवा जे पी नड्डा असतील, यांचे स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स स्थानिक पातळीवरती भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना होते की कोणी कुठे प्रचारात कमी पडता कामा नये, navneet rana यांना निवडून आणायचंच आहे असं म्हणत मग शेवटच्या काही दिवसांमध्ये भाजपही पूर्ण वेळ उतरली. पण खरा गेम झाला तो बच्चू कडू यांच्या प्रहारचे ते दिनेश बूब हे उमेदवार उभे राहिले. बच्चू कडूंनी उमेदवार का दिला? अनेकांना असं वाटलं की काँग्रेसची किंवा महाविकास आघाडीची मतं खाण्यासाठी ते उभे राहिलेत, कारण दिनेश बूब हे मारवाडी समाजाचे, त्यांच्याकडं मोची समाजाचं प्रमाणपत्र आहे. पण अमरावतीतला जो मारवाडी सिंधी मतदार हा जास्त तुटेल. त्याचबरोबर बच्चू कडूंमुळे अमरावती शहरामधला आणि इतर जिल्ह्यातल्या शहरी भागातला, निमशहरी भागातला, ग्रामीण भागातला जो कुणबी पाटील मराठा समाजाची मतं आहेत ती बऱ्यापैकी तुटतील. तर बच्चू कडूंनी खरंच त्यांच्या उमेदवारामार्फत मतं खाल्ली आणि जो फरक आहे एकोणीस हजारचा तो बच्चू कडूंच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतापेक्षा खूप कमी आहे. म्हणजे याचा अर्थ navneet rana यांचीही मतं घेतली आणि बळवंत वानखडे यांचीही मतं ही बच्चू कडूच्या उमेदवारांनी घेतली. अशामध्ये ही तिरंगी लढत झाली. पण खरा जो पराजय झाला, जो मेसेज आला अमरावतीच्या या लढतीमधून, तो हा आला की अहंकाराचा पराभव झाला, लोकशाहीला गृहीत धरणाऱ्यांचा पराभव झाला, प्रसारमाध्यमांना हाताशी धरून जनमत वळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या, कृत्रिम जनमत तयार करणाऱ्यांचा पराभव झाला. असा मेसेज हा नवनीत राणांच्या पराभवातनं अमरावतीमधनं गेला.